वळूया पुढील बातमीकडे. बातमी आहे संभाजी राजे छत्रपती यांच्या वक्तव्याची. विशाळगडावर अपवित्रता होऊ देणार नाही असं संभाजीराजे छत्रपती यांनी म्हटलेलं आहे. संभाजीराजेंनी हा इशारा दिलाय. कोल्हापुरात 29 जुलैपर्यंत जमावबंदी असणार आहे. विशाळगडावर कुठलंही अपवित्र काम होऊ देणार नाही असं संभाजीराजे यांनी म्हटलंय. संभाजीराजेंनी इशारा दिलेला आहे, विशाळगडावर कोणतंही अपवित्र काम होऊ देणार नाही असं संभाजीराजेंनी म्हटलंय. संभाजीराजेंनी काय इशारा दिलेला आहे पाहूयात.
माझी तर पहिली इच्छा आहे की आजपर्यंत माझ्यावर कुठलाही हे नाही आहे, काय केस नाही आहे, गुन्हा नोंद नाही आहे. जर शिवाजी महाराजांच्यासाठी मी जर काहीतरी चांगलं करायला गेलो आणि माझ्यावर गुन्हा नोंद झाला, माझ्यासाठी तो अविस्मरणीय आठवण राहील.
उद्याचं वंदन का अतिक्रमण मुक्ती?
हां, मी वंदन करायला निघालोय आणि वंदन करत असताना मुक्त व्हायला पाहिजे विशाळगड ही सर्व शिवभक्तांची इच्छा आहे.
उद्याचं वंदन.
अयोध्येला जशी कार सेवा झाली तशी उद्या होणार.